नमस्कार. अश्विन खूपच बिथरल्यासारखा वागत असतो. अश्विनने प्रताप सुभेदारजवळ स्वतःचा हिस्सा मागितलेला असतो. तो प्रताप सुभेदार यांना म्हणतो, हे बघा, आता ना माझा हिस्सा माझ्या नावावरती करा, नाहीतर मला मानाने या घरात घ्या. तेव्हा प्रतापराव त्याच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, बघत बसू नका, या पेपर्सवरती सह्या करा. एकदा जर का तुम्ही या पेपर्सवरती सह्या केल्यात की आमचा मार्ग मोकळा. मग तुम्ही तुमच्या वाटेने जा आणि आम्ही आमच्या वाटेने. मग हे सर्व काही संपल्यातच जमा. तेव्हा मात्र प्रतापराव खूपच चिडलेले असतात. प्रतापराव सटासट अश्विनच्या कानाखाली मारतात आणि अश्विनला बोलतात, लाज नाही वाटत? अरे मूर्ख मुला, तू कोण माझ्याकडे इस्टेट मागणारा आणि मी का करायची तुझ्या नावावरती? हे बघ अश्विन, तुला मी आधीच सांगतोय, काहीही असलं तरी मी तुझ्या नावावरती कोणताही हिस्सा देणार नाही. त्यासाठी तुला कोर्टात जायचं आहे जा, मी तुला घाबरत नाही. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी अहो किती खालच्या थराला उतरताय. ही प्रिया कशी वागते तुम्हाला समजत नाही का? अश्विन भाऊजी मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकताय, जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन बोलतो, तू गप्पा बस ग, तुझं तोंड बंद कर, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. आणखीन एक सांगतो, परत माझ्याशी वाद घालू नकोस. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सायली बोलते, झालं का प्रिया समाधान? तुला हेच पाहिजे होतं ना? आधी दोन भावांमध्ये भांडणं लावलीस आणि आता बाप लेकामध्ये. तुझ्यामुळे हे सर्व घडतंय. मला काही कळत नाही का? अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीला तर चांगलाच दणका दिला पाहिजे, पण काय करणार, शेवटी नको तेच घडतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, सायली तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. या घरचा मुलगा म्हणून अश्विनचा सुद्धा अधिकार आहे हक्क मागण्याचा, आणि तू उगाचच या हक्कामध्ये लुडबुड करू नकोस. तेव्हा सायली बोलते, प्रिया तुझ्यासारखी सून कोणालाही मिळू नये. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा, आता सगळ्याच गोष्टी संपुष्टात आल्या. तेव्हा अर्जुन बोलतो, कमाल आहे अश्विन तुझी. अरे तू मागतोयस हे, लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा अश्विन बोलतो, दादा तू तर गप्पच बस रे, तू काही नाही बोललास ना तर बरं होईल, कारण मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. हे सर्व जे काही घडतंय ना ते तुझ्या या बायकोमुळे. मला सुद्धा हिस्सा मागायचा नव्हता, पण काय करणार, शेवटी नाईलाज, आणि नाईलाजामुळेच मला हा हिस्सा मागावा लागतोय.
तेव्हा लगेच सायली बोलते, नाईलाज नाही अश्विन भाऊजी, तुमच्या मनात या तन्वीने सगळं काही भरवलंय. अहो ही प्रिया दिसते तशी नाहीये अश्विन भाऊजी, कधीतरी ऐका आमचं, कधीतरी. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. तुझं थोबाड जरा बाजूला ठेवशील का? तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, सायली जरा गप्प बस आणि तसंही जे काही आहे ते सर्व अश्विन आणि अर्जुन बोलतायत ना, त्यामुळे तू मध्ये मध्ये करू नकोस. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी हे नको ते करू नका. पण अचानक अश्विन मोठ्याने बोलतो, अर्जुन दादा तुला काय वाटलं मी असं वागेन? अर्जुन दादा मी असं कसं काय वागू शकतो? अरे जरा विचार कर अर्जुन दादा, मी असा विचारच करू शकत नाही आणि मला तर हे जमणारच नाही. तेव्हा प्रिया बोलते, अश्विन अरे तू असं काय बोलतोयस? अश्विन मला खरंच तुझ्या या गोष्टींचा राग यायला लागलाय. अश्विन असं कसं काय बोलतोस? तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने ओरडतो आणि बोलतोय, गप्पा बस, तुला काय वाटलं तू जे म्हणशील तसं होईल? मुळात तुझी लायकी तरी आहे का आमच्या समोर उभं राहायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ताच्या आता तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून चालतं पडायचं. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया बोलते, अश्विन काय झालंय काय तुला? अरे असं का बोलतोस तू? अश्विन अरे प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला काही समजून घ्यायचं नाही. मला या गोष्टीचं वाईट वाटतं की तू असं कसं काय बोलू शकतेस ग? तू असा विचारच कसा काय करू शकतेस? तुला काय वाटलं तू काही म्हणशील आणि मी प्रॉपर्टीचे हिस्से होऊन देईल? मी माझ्या कुटुंबापासून कधीच लांब होऊ शकत नाही. मी फक्त तुझ्यासाठी राहायला आलो होतो, कारण मला असं वाटलं होतं की तू सुधारलेस, पण नाही तन्वी, तू माझ्या घरापासून मला कायमचं तोडण्याचा विचार करतेस आणि मला ही गोष्ट अजिबात पटत नाहीये. मला मुळात हे पटतच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे अश्विन? अश्विन तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे तुझ्या अशा गोष्टींमुळे नको ते घडतंय. प्लीज प्लीज अश्विन प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, नाही मला कसलाच विचार करायचा नाहीये. मी आता ठरवून मोकळा झालोय. मी हे प्रॉपर्टीचे पेपर तुझ्या तोंडावर फाडणार आणि तुला कायमचं या घरातून हद्दपार करणार. आणि खरोखर अश्विन ते पेपर घेतो आणि प्रियाच्या तोंडावर फाडून टाकतो आणि प्रियाला म्हणतो, चल निघ माझ्या घरातून. आली मोठी स्वतःला शाणी समजते. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुला काय वाटलं तुला जसं पाहिजे तसं होईल? ते शक्य नाहीये. कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला असं शांतपणे बसू देणार नाही.
तेव्हा मात्र प्रिया बोलते, म्हणजे म्हणजे अश्विन तू माझं ऐकणार नाहीयेस? तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी मला माहिती होतं तुम्ही आपल्या घराचाच विचार करणार. अश्विन भाऊजी तुम्ही आपल्या घराशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं सांगू का, माझ्या मनात फक्त आणि फक्त आपलं घरच आहे, बाकी काही नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. खरं तर मला तुझी लाज वाटते. आत्ताच्या आत्ता तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, अश्विन तू हे योग्य करत नाहीयेस. तेव्हा अश्विन बोलतो, मी काय योग्य करतो आणि काय नाही हे तुझ्याकडून मला ऐकायचं नाही, निघ. तेव्हा सायली प्रियाचा हात धरते आणि प्रियाला फरफटत फरफटत घराबाहेर काढते. शेवटी प्रिया जाऊन तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही. अश्विन तू आज माझा विश्वासघात केलास. तेव्हा अश्विन बोलतो, विश्वासघात? आणि मी? स्वतःच्या मनाला विचार, मी तुझा विश्वासघात केलाय का? अरे मी तुझा विश्वासघात करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. आणि अश्विन स्वतःहून प्रियाला घराबाहेर काढतो. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला सायली म्हणते, बघितलंस प्रिया, शेवटी आईंचे संस्कारच कामी आले. तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतो. आणि खरं सांगू का, मला या गोष्टी आता पटतच नाही आहेत. पण आता मात्र खरंच बस, हे सर्व थांबलं पाहिजे. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन तू मला फसवलंयस हा? तेव्हा अश्विन बोलतो, मी नाही फसवलं, मी कायम तुझ्या सोबत होतो, पण तू मात्र हद्दपार केलीस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनने प्रियाला चांगलाच दणका दिलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.